मालकाच्या मित्राच्या खिसे भरणाऱ्या कामाना नुसती स्थगिती नाही तर ठामपणे नकार दिला तिकडे उद्धव ठाकरे पाहिजे ते देवेंद्र फडणवीस सारख्या येरा गळबळचं काम नाही येते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना एकवीसशे रुपये उद्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करून दाखवा आणि मग माझ्याशी बरोबरी करा त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र जागा वाटपावर फोडणारी ही अवलाद जनसंघाची हिला ना मुंबईबद्दल मराठी भाषेबद्दल काही प्रेम आहे ना देशाबद्दल काही प्रेम आहे आता अधिवेशन सुरू आहे देवेंद्र फडणवीस काल परवाकडे बोलले काय कशाचा काय संबंध कामाना स्थगिती द्यायला मी काय उद्धव ठाकरे ऐका अहो तुम्ही उद्धव ठाकरे होऊ शकत नाही हेच तर तुमचं दुःख आहे कारण नुसतं माझ्या राज्याचं नुकसान होऊन मालकाच्या मित्राच्या खिसे भरणाऱ्या कामाना नुसती स्थगिती नाही तर ठामपणे नकार दिला तिकडे उद्धव ठाकरे पाहिजे ते देवेंद्र फडणवीस सारख्या येरा गळबळ काम नाही येते आणि देवेंद्रजी तुम्हाला उद्धव ठाकरे व्हायचं असेल तर उद्या अर्थसंकल्प जाहीर होतोय जसं मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती तशी तुम्ही उद्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवा मी माझ्या वचन नाम्यातलं पहिलं वचन गोरगरिबांना दहा रुपयामध्ये शिवभोजने माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात जाहीर केलं होतं तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना एकवीसशे रुपये उद्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करून दाखवा आणि मग माझ्याशी बरोबरी करा मी कोणत्या कामाला स्थगिती दिली होती जरूर दिली होती आरे कॉलनी मधल्या त्या वृक्षतोडीला मी जरूर स्थगिती दिली होती आणि सरकार राहिलं असतं तर तुम्ही रद्द करून कांजूरला आत्ता तुम्ही या अडाणीच्या घशामध्ये जी जागा घातले तिकडे कांजूर मार्ग माझ्या मेट्रोचं स्टेशन करून दाखवलं असतं पण सगळं काही उचलून तुम्ही गुजरातला पळून नेताय तुमचे मालक तिकडे बसलेत आमचं गुजरातींबद्दल काही भांडण नाहीये पण ही लोक येऊन आता तो जो काही भाषिक प्रांतवाद करतायत म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भाषावर प्रांतरचना झाली गुजराती लोकांना गुजरात मिळालं त्यांना त्यांची राजधानी मिळाली उत्तर प्रदेशमध्ये तसाच मध्य प्रदेश तयार झाला उत्तर प्रदेश तयार झाला बिहार झाला सगळेच प्रदेश तयार झाले त्यांना त्यांची भाषा आणि त्यांची राजधानी मिळाली मराठी माणूस म्हटल्यानंतर मराठी माणसाला कोणी किंमतच देत नाही मराठी मराठी काय करेल मराठी कारण हे असे गद्दार आहेत मराठी माणूसच मराठी माणसाचा घात करतो म्हणून ती जी काय खेकड्याची गोष्ट आहे की तर सगळ्या माशांच्या टोपलीवरती कवर टाकतात पण खेकड्याच्या टोपलीवरती नाही का कारण तेच एकमेकाचे पाय खेचतात तसंच गत दुर्दैवाने आपली झालेली आहे कधीतरी आपण ह्या आपली जी काय प्रवृत्ती आहे ती तोडून आपण सगळ्यांच्या पुढे जाऊ शकणार आहोत की नाही हे या शिबिरात काय ठरवणार असाल तर तुम्ही निर्धार करा किती दिवस आहे 힌두토, 힌두토 아하스나